नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत यांचा वाढदिवस रत्नागिरीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा. अनेकांनी दिल्या आपल्या लाडक्या नेत्याला भरभरून शुभेच्छा. रत्नागिरी जिल्हा रुग्णालय 15 कोटी रुपये खर्च करून होत आहे अद्ययावत. नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणं आणि परिचारिका प्रशिक्षण वाहनांचं करण्यात आलं लोकार्पण. आणि जिल्हास्तरीय मिनी सरस आणि विक्री प्रदर्शन गणपतीपुळे इथं 28 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान होणार. नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या पाली येथील निवासस्थानी मोठी गर्दी झाली होती.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई.
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई.
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई.
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई.
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई.
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई.
धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
मंत्री उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी निलेश माईणकर यांनी मंत्री उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या.
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
रत्नागिरीतील प्रसिद्ध RK digital cable नेटवर्कचे संचालक रज्जाक काझी आणि झिशान काझी यांनी मंत्री उदय सामंत यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आणि आता पाहूया मंत्री उदय सामंत यांच्या पाली येथील अभिष्टचिंतन सोहळ्याची आमचे प्रतिनिधी निलेश जगताप यांनी कॅमेराबद्ध केलेली काही क्षणचित्र.
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू।
बलवान हो तू, महान हो, कर गर्व तुझ पे अब हम.
दर्शन सुखदाई हो सुमिरन सुखदाई,
तन मन सुखदाई हो जीवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
15 कोटी रुपये खर्चून रत्नागिरी जिल्हा सामान्य रुग्णालय अद्ययावत होत आहे. कोकणातील पहिली नवजात शिशु रुग्णवाहिका, त्याचबरोबर कर्करोग निदान उपकरणं यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. या सुविधांचा कमीत कमी वापर व्हावा, सर्वांनाच निरोगी आणि चांगल्या प्रकारचं आयुष्य मिळावं असं मार्गदर्शन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं.
आरोग्य क्षेत्रासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण मला असं वाटतं की ॲम्ब्युलन्स दिल्या म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही, तर त्या ॲम्ब्युलन्समध्ये रुग्ण जाणार नाही याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कारण ॲम्ब्युलन्स आपण देत असतो, आता आपण स्त्रियांच्या आरोग्यासाठी काही इन्स्ट्रुमेंट देखील दिली, परंतु याचा कमीत कमी वापर झाला पाहिजे. आज ठीक आहे, आपल्याला सुविधा असली पाहिजे हे मला मान्य आहे, परंतु आपल्या सगळ्यांना एवढं आयुष्य मिळालं पाहिजे की या सगळ्या यंत्रणेचा वापरच होता कामा नये. मी आताच सिव्हिल सर्जनांना विचारत होतो की आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स मागच्या वर्षी आणली, आज जी आपण एक ॲम्ब्युलन्स आणलेली आहे ती लहान मुलांसाठी ॲम्ब्युलन्स आणलेली आहे. म्हणजे जन्मलेली मुलं जी मला असं वाटतं की 9 महिन्याच्या अगोदर जी जन्माला येतात त्यांना देखील आयुष्य सुरक्षित मिळालं पाहिजे, म्हणून कोकणातली पहिली ॲम्ब्युलन्स आज रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल होते, याचं मला मनस्वी समाधान आहे. पण हे समाधान होत असताना माझं असं मत देखील आहे की त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग नाही झाला तरी चालेल, ती तशीच ॲम्ब्युलन्स वर्षानुवर्ष पडून राहिली तरी चालेल, एवढी चांगली प्रकृती आणि आयुष्य आपल्या सगळ्यांना मिळालं पाहिजे. शेवटी आरोग्य ही यंत्रणा आहे, आरोग्य ही यंत्रणा चांगली असली पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, ही आमची सगळ्यांचीच भावना आहे.
सार्वजनिक आरोग्य विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामार्फत नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणे रुग्णवाहिका, परिचारिका प्रशिक्षण वाहन यांचा लोकार्पण सोहळा जिल्हा सामान्य रुग्णालयात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते.
काल मला माझे अतुल भोसले नावाचे एक आमदार नव्यानं झालेत, ते मला मार्गदर्शन करत होते की साहेब तुम्ही नर्सिंग कॉलेज टाका. मी म्हटलं मला नर्सिंग कॉलेज टाकायची आवश्यकता नाही. ज्यांनी नर्सिंग कॉलेज रत्नागिरीत टाकलंय त्यांचं त्यांना ते लक्षलाभ होऊ दे. मला शासकीय नर्सिंग कॉलेज का टाकायचं आहे किंवा शासकीय नर्सिंग कॉलेज मी का टाकलं आहे, तर कोणाच्याही मनामध्ये डोनेशन घ्यायची इच्छा येणार नाही. कारण शासनाच्या नियमाप्रमाणे गरिबांच्या मुलींना जर नर्स करायचे असतील तर शासकीय नर्सिंग कॉलेजशिवाय पर्याय नाही. हे धोरण माझ्यासारख्या माणसांना अवलंबलं आणि आज या रत्नागिरीमध्ये मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना देखील एकही कॉलेज स्वतःचं तयार केलं नाही. मी सगळी कॉलेजेस घेऊ शकलो असतो. मी जे कॉलेज देणारा बाकीच्यांना होतो ते स्वतःसाठी देखील कॉलेज करू शकलो असतो, इंजिनिअरिंग कॉलेज स्वतःचं करू शकलो असतो, पण इंजिनिअरिंग कॉलेज देखील शासनाचं या ठिकाणी आम्ही उभं केलं. पॉलिटेक्निक कॉलेज शासनाचं उभं केलं, स्किल सेंटर टाटांकडनं आपण निर्माण केलं. त्याच्यामुळे स्वतःचं काहीतरी मोठं करण्यापेक्षा शासकीय यंत्रणा जर जिल्ह्यामध्ये आली, शासकीय यंत्रणा जर तालुक्यामध्ये आली तर गोरगरिबांच्या मुलांचं भलं होऊ शकतं. ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळे कामाला लागलो.
याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, तहसीलदार राजाराम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष राहुल पंडित आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी केलं.
रुग्णालयाच्या नर्सिंग कॉलेजचे स्टुडंट यांना व्हिजिटसाठी कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे वाहन उपलब्ध नव्हती. ती वाहनची व्यवस्था देखील आज या कार्यक्रमानिमित्त माननीय मंत्री महोदय यांनी आपल्याला करून दिलेली आहे. त्या व्हॅनचं देखील आपण या ठिकाणी उद्घाटन करत आहे. अशा त्रिवेणी संगमाचं उद्घाटन आज या ठिकाणी करून या जिल्हा रुग्णालयाला राज्यात किंवा ह्या रत्नागिरीमधील किंवा राज्यामध्ये पहिलंच नवजात शिशु रुग्णवाहिका आपल्याला मिळाली आहे. तसेच यासोबतच आपण DPCमधनं स्त्रियांकरता जे महत्त्वाचे आजार असतात, कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशयाचे कॅन्सर यांची रोगनिदान करण्याची प्रक्रिया शासकीय रुग्णालयामध्ये होती किंवा ग्रामीण रुग्णालयामध्ये होती, परंतु ते त्या ठिकाणी पेशंट येत नव्हते आणि त्यामुळं ते बायकांचे आजार जेव्हा बायका सांगत असेल त्या टायमाला फार लेट झालेलं होतं आणि शेवटची स्टेजला तो पेशंट आमच्याकडे यायचे आणि त्या टायमाला आजारपणाला तो न्याय देण्याकरता आमच्याकडे काही साहित्य नव्हतं.
त्यामुळं आज ह्या ठिकाणी DPCमधनं भेटणार जे काही साहित्य आम्हाला भेटणार आहे, ब्रेस्ट कॅन्सरचं डिव्हाइस आणि सर्वायकल कॅन्सरचं डिव्हाइस, ह्या डिव्हाइसमुळं फार खेडेगावामध्ये आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करून संपूर्ण या वर्षभरामध्ये ज्या काही स्त्रिया खेडेगावात असतील त्यांचं स्क्रीनिंग करून आपल्या रत्नागिरीतली प्री कॅन्सर रिजन म्हणजे कॅन्सर होण्याची जी सुरुवात असते त्याचं निदान करून आपण त्या बायकांना न्याय देऊन त्यांना उपचाराखाली आणू शकतो. असे हे यंत्र आपल्याला आज DPCच्या माध्यमातून आपल्याला मिळाले आहेत.
दरम्यान रत्नागिरी इथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं असल्यामुळे येथील आरोग्य यंत्रणेत आमूलाग्र बदल झाला असल्याचं मत शासकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी व्यक्त केलं.
येणाऱ्या ॲडमिट होणाऱ्या रुग्णांचा ओघ खूप वाढलेला आहे. समोर माझे सर्जरीचे प्रोफेसर बसलेले ते सांगतील की सध्याच्या घडीला सर्जरीच्या वॉर्डमध्ये बेड्स मिळत नाहीत अशी परिस्थिती झाली आहे. इतका आता पेशंटचा ओघ झालेला आहे. तर सर, या गेल्या कालावधीमध्ये आपण या जिल्ह्याच्या जनतेचा विश्वास संपादन करू शकलो ही मला वाटतं आपली खूप मोठी उपलब्धी आहे. आज या दिवशी आपण जे काही उपकरणं दिली आहेत म्हणजे अशा जखमा ज्यांच्यावरती ड्रेसिंग करणं अवघड असतं त्यांच्यावर ड्रेसिंग करण्यासाठी लागणारं उपकरण, त्यानंतर कर्करोग निदानासाठी लागणारी उपकरणं, 5 अद्ययावत अशा ॲम्ब्युलन्सेस, त्यानंतर नवजात शिशूंना नेण्यासाठी लागणारी ॲम्ब्युलन्सेस, या सगळ्या मला वाटतं या रुग्णालयाच्या शिरेपेचात एक मानाचा तुरा रोवत आहे. सर, आपल्याला माहीतच आहे की 2 बॅचेस आपल्याकडे ॲडमिट झालेले आहेत. मागच्याच आठवड्यात आपल्या इथे 85 MBBS interns हे दाखल झालेले आहेत. गेले 3 दिवस आम्ही त्यांची कार्यशाळा घेत आहोत, त्यांची ओरिएंटेशन कोर्स घेत आहोत. त्यातले काही इंटर्न्स इथं उपस्थित आहेत, प्रथम आणि दुसऱ्या वर्षाचे विद्यार्थी उपस्थित आहेत. तर हे इंटर्न्स आता साधारणतः गुरुवारपासून या रुग्णालयाच्या सेवेत रुजू होतील आणि ते रुजू झाल्यानंतर मला वाटतं की या रुग्णालयाच्या रुग्णसेवेच्या दर्जेमध्ये आमूलाग्र असे बदल होतील. येणाऱ्या काळामध्ये इतरही तज्ज्ञ येणे अपेक्षित आहे. खरं तर मधल्या काळामध्ये आमची मीटिंग झाली मंत्रालयामध्ये, त्यात त्यांनी सांगितलं की एकदा का आचारसंहिता संपली आणि नवीन सरकार अस्तित्वात आलं की मनुष्यबळाची सुद्धा पूर्तता करण्यात येईल. तर मला वाटतं की सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अर्थातच civil surgeon Bhaskar Jagtap sir, Aniruddha Atle sir या सगळ्यांच्या आमच्या टीम वर्कमुळे या रुग्णालयाची प्रतिमा सुधारत आहे.
यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी रत्नागिरी जिल्हा आरोग्य विभाग उत्कृष्ट काम करत असल्याचं सांगत जिल्हा आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला.
मान्य लोकप्रतिनिधी, मीडिया बांधव, सर्वांना नमस्कार. खरं तर आज एक उत्कृष्ट आणि एक सुंदर कार्यक्रम आज इथे संपन्न होत आहे. फक्त मी 2 मिनिट यासाठी घेतो की आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नॅशनल हेल्थ मिशन आणि आरोग्य विभागामार्फत जे वेगवेगळे उपक्रम आपण जे राबवतो, जिल्हा परिषद आरोग्य विभागमार्फत तसेच आपला सिव्हिल हॉस्पिटल यांच्या डिपार्टमेंटमार्फत, त्याच्या फक्त मी 2 मिनिट कल्पना देऊ इच्छितो. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलमोस्ट 67 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि 350पेक्षा जास्त उपकेंद्र आहे. आणि नंतर प्रत्येक तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालय किंवा रुरल RH किंवा SDH आहे आणि इथे सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज पण आहे. आणि प्रत्येक वर्षी सन्माननीय आपला सामंत साहेबांची माध्यमातून DPCमध्ये PHCची अपग्रेडेशन या नवीन बांधकाम, सबसेंटरची दुरुस्ती, नवीन बांधकाम होत आहे. याच्या पलीकडे आपल्याला आरोग्याची विषयी OPD तपासणी होत असतात, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डिलिव्हरी होत असतात. याच्या व्यतिरिक्त जे शासकीय सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे फ्लॅगशिप प्रोग्राम आहे, for example national TB elimination programme असो, लेप्रसी एलिमिनेशन प्रोग्राम असो, याची पण सध्या आता सर्वे सुरू आहे. आणि हे चांगला आनंद होतं की आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागच्या या वर्षी सर म्हणजे 23-24साठी जे कायकल्प अवॉर्ड बक्षीस म्हणून जे आरोग्य विभागामार्फत जाहीर केले जातात, त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 20 प्राथमिक आरोग्य केंद्राला कायकल्प बक्षीस मिळाली आहे आणि 4 ग्रामीण रुग्णालयाला कायकल्प बक्षीस मिळाले आहे सर.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने 28 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीमध्ये श्री क्षेत्र गणपतीपुळे इथं मिनी सरस आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये जिल्ह्यातील एकूण 75 बचत गट सहभागी होणार आहेत. या प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी केलं आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तसेच जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येत्या 28 डिसेंबर ते 1 जानेवारी 2025 या 5 दिवसाची कालावधी दरम्यान आपण गणपतीपुळे श्री क्षेत्र गणपतीपुळे इथे मिनी सरस कार्यक्रम आयोजित केलेली आहे. आणि या मिनी सरस दरवर्षीप्रमाणे आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातील कार्यरत असलेले महिला बचत गट यांच्यामार्फत जे बनवले गेलेले विविध प्रॉडक्ट्स आहे, जसं खाद्यवस्तू असो, नंतर बाकी textiles, garments, jewellery, imitation jewellery आणि आपला कोकणाची जे GI product based products आहे, म्हणजे कॅश्यू, वेंगुर्ला कॅश्यू आहे या रत्नागिरी हापूस आहे, या विविध प्रॉडक्ट्स आधारावर जे माल तयार केले गेलेले आहे त्याच्या मार्केटिंग आणि प्रदर्शनी आपला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गणपतीपुळेमध्ये 28 डिसेंबर ते 1 जानेवारीपर्यंत होणार आहे. आणि या मिनी सरस कार्यक्रमामध्ये एकूण 100 116 त्यांनी नोंदणी केलेली आहे आणि 75 स्टॉल्स आपण लावणार आहोत. या 75 स्टॉल्समध्ये 50 स्टॉल्स आपण विविध प्रॉडक्टची प्रदर्शनीसाठी आरक्षित ठेवलेली आहे आणि राहिलेले जे स्टॉल्स आहे खाद्यपदार्थ म्हणजे जे फूड स्टॉल्स आहे त्यासाठी आपण रिझर्व केलेली आहे. आणि याच्यामध्ये माविमची पण काही महिला बचत गटला पण आपण काही स्टॉल्स त्यांना देतो. आणि या मिनी सरस कार्यक्रमामध्ये सांगायला आनंद होतो की मागच्या वर्षी पण आपण याच कालावधी दरम्यान सारस कार्यक्रम आपण आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये 212 गट सामील झाले होते, 75 स्टॉल्स होती आणि एकंदरीत 52 लाखाची उलाढाल मागच्या सरस कार्यक्रमामध्ये झाली होती. आणि आपला महाराष्ट्र शासनची आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या असं संकल्पना आहे की या एक सुट्टीची कालावधीची संधी वापरून आपला ग्रामीण भागातील महिला बचत गटांना जास्तीत जास्त मार्केटिंगची सुविधा उपलब्ध करून द्यावी. आणि सगळ्यांना माहिती की आपला जिल्हा पर्यटन क्षेत्रामध्ये आपला जिल्हा नेहमी अव्वल असतात आणि या सुट्टीची कालावधी आणि टुरिझम हे सगळे अँगल बघून आम्ही आपला महिला ग्रामीण भागातील बचत गटाची महिलांना एक मार्केटिंगचे आउटलेट उपलब्ध करून देतो, हे सांगायला काय हरकत नाही आहे. त्याबरोबरच संध्याकाळी याच कार्यक्रमच्या ठिकाणी विविध मनोरंजन कार्यक्रम, कला, सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गायन होणार आहे. आणि हे सगळे परफॉर्मन्स करणारे मंडळी आहे आपल्याच महिला बचत गटचे सन्मान्य महिला बंधू भगिनी असणार आहे. आणि या कार्यक्रम 28 तारीखला आपला सन्माननीय उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत साहेब त्यांच्या हस्ताने आणि आपला जिल्ह्याचे राज्यमंत्री योगेश कदम साहेब यांच्या उपस्थितीखाली प्रमुख उपस्थिती मध्ये होणार आहे. आणि या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो आपल्या सर्व सन्माननीय नागरिकांना, पर्यटकांना, आपला शासकीय अधिकारी कर्मचारी यांना, शाळा कॉलेजच्या मुलांना आणि इवन मीडिया बांधवांना की आपण या मिनी सरस कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणे आपण परिवारसोबत यावी आणि आपला सरस कार्यक्रमामध्ये विविध प्रॉडक्ट्सची आपण आस्वाद घ्यावी. त्याबरोबर संध्याकाळी एंटरटेनमेंट जे प्रोग्राम आहे त्याचे पण आपण आनंद घ्यावी असं मी या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करू इच्छितो.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा मराठी भाषा मंत्री नामदार उदय सामंत यांचा वाढदिवस रत्नागिरीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा. अनेकांनी दिल्या आपल्या लाडक्या नेत्याला भरभरून शुभेच्छा.
रत्नागिरी जिल्हा रुग्णालय 15 कोटी रुपये खर्च करून होत आहे अद्ययावत. नवजात शिशु रुग्णवाहिका, कर्करोग निदान उपकरणं आणि परिचारिका प्रशिक्षण वाहनांचं करण्यात आलं लोकार्पण. आणि जिल्हास्तरीय मिनी सरस आणि विक्री प्रदर्शन गणपतीपुळे इथं 28 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान होणार. नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांचं आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.